राहता तालुक्यातील नांदूर परिसरातील यादवमळा भागातील हरेराम कडू यांच्या मुलाने शेजारील सुरेश यादव यांच्या मुलीशी प्रेमविवाह केला. तदनंतर जोडपे श्रीरामपूर पोलीस ठाण्यात हजर झाले. पोलिसांच्या साक्षीने मुलगी कडू यांच्या स्वाधीन करण्यात आली. दरम्यान 4 ते 5 दिवस सदर घटनेने दोन्ही कुटुंबात तणाव परिस्थिती निर्माण झाली. मुलीला माहेरी देखील नेण्यात आले. मारहाणीच्या भीतीने व पोलिसांच्या सल्ल्याने कडू कुटुंबातील सदस्य निळवंडे येथील मुलाच्या मामाच्या घरी गेले. दरम्यानच्या काळात 28 ऑगस्ट रोजी साधारण 4 वाजताच्या दरम्यान मुलाचे वडील हरेराम कडू आपले महत्वाचे पेपर घेण्यासाठी स्वतःच्या घरी आले असता यादव कुटुंब व रामपूरवाडी येथील मुलीचे मामा काळे कुटुंबातील सदस्य यांच्याकडून त्यांना दुचाकीला बांधून फरफटत नेऊन मारुती मंदिरासमोरील उंबराच्या झाडाला बांधून कमरेच्या बेल्टच्या सहाय्याने अमानुष मारहाण केली. त्यांच्या गुप्तांगावर लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आली. त्यांच्याजवळील महत्वाची कागदपत्रे देखील घटनास्थळी जाळण्यात आली, असा आरोप कडू कुटुंबीय करत आहे. हरेराम कडू यांना सोडवण्यासाठी कोणी आले नाही हा प्रकार कडू कुटुंबियांना समजताच त्यांनी 112 नंबरला फोन करून पोलिसांची मदत घेतली. तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले व जखमी हरेराम यांना साखर कामगार रुग्णालयात दाखल केले. जखमींचा जबाब घेऊन आरोपीवर कलम 324 नुसार गुन्हा दाखल केला. हरेराम कडू यांची तब्येत सिरियस झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी प्रवरा ग्रामीण रुग्णालय लोणी येथे अतिदक्षता विभागात हलवण्यात आले. परंतु 5 सप्टेंबर रोजी त्यांचा रुग्णालयात मृत्यू झाला. विवाह पश्चात यादव कुटुंबियांकडून वारंवार येणाऱ्या यादव व काळे कुटुंबियांकडील धमक्यांची सूचना कडू कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाला दिली, परंतु पोलिसांनी त्यांची दखल न घेता आरोपींना अटक केली नाही, असा आरोप देखील कडू कुटुंबीय करत आहे. जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा कडू कुटुंबियांनी घेतलाय. परंतु पोलीस पाटलांच्या मध्यस्थीने व पोलिसांच्या अटकेच्या आश्वासनानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आला. मुलीच्या नातेवाईकांकडून आमच्या जीवाला धोका असल्याचे कडू कुटुंबियांनी पोलिसांना सांगितले. सदर घटनेत 11 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्वजण फरार आहेत. पोलीस प्रशासनाकडून माहिती घेतली असता लवकरात लवकर आरोपींना अटक केली जाणार असल्याचे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले. कडू कुटुंबियातील सदस्यांनी सदर घटनेविषयी अधिक सांगितले. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी युनुस इनामदार यांनी.
माझं नाव मनोज हरिराम कडू. मी राहणार यादवमाळा, नांदूर खुर्द, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. मी साक्षी राहणार यादवमाळा हिच्या संग 12 तारखेला रजिस्टर पद्धतीने लग्न केलं. त्यानंतर 13 तारखेला पोलीस स्टेशनला सलेंडर करून आम्ही तिचे जबाब बिबाब घेऊन पोलीस स्टेशनमार्फत मुलगी माझ्याकडे दिली. याच्यानंतर मध्यस्थी माणसं हे करून मुलीच्या घरच्यांनी मोठ्या लग्नाचं आमिष दाखवून मुलगी त्यांच्या ताब्यात घेऊन गेले पळून. मुलीची इच्छा नसताना पण मोठं लग्न करू म्हणे आम्ही असं बोलून मुलगी घेऊन गेले. मुलगी घेऊन गेल्याच्या नंतर मुली कोणत्याही प्रकारचं कॉन्टॅक्ट काही म्हणजे बोलणं नाही, काही नाही, असं एकदम हे झालं, जसं काही एखादी गायबच करून टाकली ती अशी. त्यानंतर 26 तारखेला मी नाही, त्याच्या आधी मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दिली की माझी बायको गायब केलेली आहे, म्हणजे पळून नेली त्यांच्या घरचे. त्यानंतर 26 तारखेला तिला पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी हजर करता तिच्या जबाबानुसार ती पोलीस स्टेशनमार्फत तिला परत माझ्याकडे दिले. याचा राग धरून 27 तारखेला माझे वडील आमच्या घरी डॉक्युमेंट नेण्यासाठी आले होते. याचा मुली माझ्याकडे आली, याचा राग धरून तिने वडिलांना इतकी मारहाण केली का वडील पूर्णपणे डायरेक्ट सिरियस झाले. त्याच्यानंतर आम्ही 112 या नंबरला कॉल करून पोलिसांना इथं बोलून घेतलं. पोलिसांनी मार्फत पोलिसांनी ॲम्ब्युलन्स हे करून त्यांना साखर कामगार इथं नेलं. आमच्या जीवाला धोका असल्यामुळं आम्ही मामाच्या इकडं होतो, त्यामुळं आम्ही काही इथं आलो नाही कोणी. आणि याच्यानंतर मग आम्ही 1-2 दिवसानंतर मम्मीला इथं पाठवलं. मम्मीने पोलीस कंप्लेंट केली, त्यांच्याबरोबर रात्रभर रागितली. त्यानंतर आम्ही PMTमध्ये पेशंट नेलं, हलवलं. PMTमध्ये पेशंट आलं तर PMTमध्ये त्यांच्यावर सगळं CT scan, आपलं सोनोग्राफी हे सगळं केलं आणि त्यांना ICUमध्ये भरती केलं. याच्यानंतर तिथं त्यांनी हे 5 दिवस राहिले ICUमध्ये आणि नंतर त्यांचा मृत्यू झाला. तर आज अजून पोलिसांनी कुठल्याही प्रकारचं काही हे नाही केलं, कारवाई नाही केली त्यांच्यावर. सगळे आरोपी फरार आहे अजून. आरोपी मुलीचे वडील आणि भाऊ आहे आणि बाकीचे तिचे मामा आहे. सुरेश विठ्ठल यादव, वैभव सुरेश यादव, विठ्ठल यामाजी यादव आणि पद्माबाई विठ्ठल यादव आणि सुवर्ण विठ्ठल यादव, हे सुवर्ण सुरेश यादव आणि बाकीचे तिचे मामा आहे. सांग मामाचं नाव.
उमेश अरुण काळे, साईराज पांडुरंग काळे, पांडुरंग गोपीनाथ काळे, सुनील बबन काळे.
मामाचं
मी निखिल हरेराम कडू. माझा भाऊ व शेजारची मुलगी यांनी कोर्ट मॅरेज केलं, रजिस्टर पद्धतीने लग्न केलं. ते घरी आले, पण मुलीच्या घरच्यांनी आम्हाला मारहाणीची धमकी दिली. मुली मुली गोड गोड बोलून मुलगी आमच्याकडून घेऊन गेले. मुलीला मारहाण केलं, मुलीला बेपत्ता केलं. आम्ही पोलिसांना कंप्लेंट दिली, पोलिसांमार्फत मुलगी आम्हाला परत दिली. पण मग आम्ही पोलिसांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही थोड्या दिवस बाहेर राहा. मग आम्ही मामाच्या घरी थांबलो होतो. माझे पप्पा घरी आले डॉक्युमेंट्स न्यायला, तर त्या पप्पा इथं घरी आल्यावर पण त्यांच्या घरच्या लेडीजांनी पप्पांना मारलं चपलीना. पण पप्पा तरी पण ते निघून इथून निघून गेले. पण ते रोडला गेल्यानंतर तर त्यांच्या गावातल्या लोकांनी पाहिलं, भाऊबंधांनी, मामांनी पाहिलं. पप्पाला हा तिथं आणलं, धरून आणून इथं परत मळ्यातल्या मंदिरासमोर झाडाला बांधून आणलं. आम्हाला गावातल्या लोकांनी फोन केला, मग आम्ही इमर्जन्सी नंबरला फोन केला. त्यानंतर पोलीस आले, पण पोलिसांनी त्यांना झाडं बांधलेलं सोडलं. साखर कामगार हॉस्पिटलला ॲडमिट केलं ॲम्ब्युलन्स बोलून. त्यानंतर मग आम्ही आलो. मग आम्ही पोलिसांना विचारून PMTमध्ये नेलं. पण मग PMTमध्ये नेऊन उपचार चालू होते, पण मग ते यांना जास्त हाणलं, मेंदू किडण्या सगळीकडे मारा बसलेला होता, त्यामुळं त्यांचं कोणत्या पार्टनी दम धरला नाही, त्यामुळं ते एक्सपायर झाले. पण मग पोलिसांनी नुसते आमच्याकडून गुन्हा दाखल करून घेतला आहे. पोलीस काही कारवाई वगैरे काही करत नाही. तर आम्ही म्हणजे या 8 दिवस त्यांना आधी मारलेलं होतं. 8 दिवस ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. तर पोलिसांनी 8 दिवस आधी कंप्लेंट करून पण कोणालाही अटक केलं नाही, कोणालाही पकडलं नाही. आता पण आम्हाला म्हणताय पकडू पा थोड्या दिवसात, असं तसं चालू आहे आमचे प्रयत्न, बस एवढंच आम्हाला सांगतात. बाकी पोलीस पण काही करत नाही.
त्यांचे काही भाऊबंधसुद्धा त्याच्यामध्ये सामील होते. त्यांनी माझ्या भावासारखे असणाऱ्या हरेराम कडू यांना अक्षरशः त्यांना पट्ट्याने त्याच्या ते झाडाला बांधून त्यांना खूप मारलं. तर त्याच्यामध्ये ते कळवळ करत होते का मला कोणीतरी पाणी द्या. तर ते अक्षरशः त्यातलं ते अवस्थेत म्हणायचे मूत प्या, मूत प्या. तर त्यांच्या अवस्थेत आम्हाला इथले लोक फोन करून सांगत होते का कोणीतरी या, त्यांना वाचवा.
आम्हाला वाचवा तुम्ही.
पण आमच्या पण त्यांनाच इतकं मारलं होतं का आमच्या पण जीवाला धोका होता. त्याच्यामुळं काय आम्ही इथं कोणी आलोच नाही. आणि मग आम्ही 112ला कॉलच करत होतो सारखे. तर पोलीस आले वेळेवर, पण ते वेळेवर न येता लेट आले.
फार वेळेवर नाही आले, लेट आले.
तर तोपर्यंत ते तिथंच इतके गंभीर जखमी झालेले होते का पण त्यांना
बरोबर
व्यवस्थित बोलता पण नव्हतं येत. त्याच्यानंतर माझ्या भाच्याने दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतर माझ्या भाच्याने ना त्यांना फोन केला, पप्पा तुम्हाला कोणी कोणी मारलं? तर त्यांनी त्यांना जेवढ्या जेवढ्या लोकांनी मारलं ना तेवढ्या सगळ्यांचे नावं त्यांनी घेतलेले आहेत.
म्हणजे कुठली कारवाई
आणि पोलिसांनी त्याच्यानंतर ते इतके गंभीर जखमी झाले का त्यांच्या त्याच्यामध्ये मेंदूमध्ये रक्ताच्या गाठी झाल्या, त्याच्यानंतर त्यांच्या किडनी फेल झाल्या, त्यांना त्याच्यामध्ये 3 अटॅकचे झटके आले.
किडनी गेल्या,
तर एवढं त्यांना मारलेलं होतं.
एवढं मारलं होतं.
तर पोलीस, आमची अपेक्षा होती का पोलिसांनी या गुन्हेगारांना जेल बंद केलं पाहिजे होतं, पण पोलिसांनी तसली कोणतीही कारवाई केली नाही.
खूप कारवाई करून
तर आम्ही गरीब कुटुंबातून आहे, आम्हाला हा न्याय मिळालाच पाहिजे, जेणेकरून आज यादवमाळा येथे ही घटना घडली, ही तर प्रेमविवाह केल्यानंतर कोणत्याही गरीब कुटुंबात ही घटना घडू नये अशीच आमची अपेक्षा आहे ना.
न्याय
आम्हाला हा न्याय मिळावा. जर आम्हाला हा न्याय मिळाला नाही तर आम्ही पोलीस स्टेशन पुढे आहे ना आम्ही आत्महत्याच करू मग आता, कारण आमच्या हे जर मोकट जर सुटले तर आमच्या सुद्धा जीवाला धोका आहे.
मारतो, दुसरं पर्याय नाही राहिला.